नमस्कार प्रेक्षक हो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर <clears throat> व आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. मित्रांनो, या जगामध्ये सत्तावन्न राष्ट्र मुस्लिमांचे आहे आणि एकशे वीस राष्ट्र ख्रिश्चनांचे आहे आणि मग बाकी काही बौद्ध राष्ट्र, काही मिश्र धर्माचे, काही जे लोकशाहीवादी ते स्वतःला एखादा धार्मिक देश मानत नाही. परंतु हिंदूसाठी <clears throat> फक्त आणि फक्त एकच देश शिल्लक राहिलेला आहे, हिंदुस्तान म्हणजे भारत. आणि आपल्या शेजारी आहे नेपाळ. नेपाळ छोटासा देश आहे, एक आपल्या राज्यापेक्षाही लहान आहे. याच्या अगोदर हिंदू जगामध्ये भरपूर ठिकाणी पसरलेला होता. हिंदूचं वास्तव्य जगात अनेक देशापर्यंत, भारताचा नकाशा त्या काळचा भारतखंड म्हणजे खूप मोठा विशाल असा अखंड भारताचा नकाशा होता. कारण जो आज तुम्ही इराण बघता तो इराणसुद्धा आर्यान नावाचा देश होता. तिथं आर्य संस्कृती होती. त्याच आर्य संस्कृतीनंतर पारसी संस्कृती म्हटल्या गेलेलं आहे आणि त्यांनाही सर्व धर्म भा धर्म समभावाचा किडा त्यांच्या डोक्यात वळवळ करत होता. त्यांनी इस्लामला आश्रय दिला आणि पन्नास साठ वर्षात बघता बघता तिथे इस्लाम बहुसंख्य झाले व हळूहळू यांच्यावर ते हवी व्हायला लागले. वर्चस्व त्यांनी गाजायला सुरुवात केलं, कारण हे अल्पसंख्याक झाले होते. त्यामुळं या लोकांना देश सोडून पळावं लागलं. जे आदर पुनावाला बघतो आपण, टाटा बघतो, असे जे आज मोठमोठे जे उद्योगपती आहे आपल्या भारतामध्ये, हे पारसी आहे आणि हे काही लाखात हजारात लोक राहिलेले आहे. त्याच्यानंतर जो गांधार देश, तिथेही बौद्ध धर्माचा भरपूर प्रसार झालेला होता. आपण महाभारतामध्ये उल्लेख ऐकतो गांधार नरेश. त्या गांधार नरेशचीच मुलगी धृतराष्ट्राची बायको गांधारी आणि तिचा भाऊ शकुनी मामा, असा हिंदू बहुसंख्य असलेला देश. परंतु तिथंही इस्लामचा शिरकाव झाला आणि बघता बघता त्यांनी अनेक लोक तिथे धर्मांतरित केले व हिंदूंना कापायला सुरुवात केली. एक तर मुस्लिम व्हा, इस्लामचा स्वीकार करा, नाही तर मरायला तयार व्हा. तिथे अनेक लोक कापल्या गेले, मेले, हिंदू तिथून नामशेष झाले. आणि पुढं त्याच अफगाणी टोळ्या हिंदुस्थानवर आक्रमण करायला लागल्या. आपल्या हिंदूंना हे लहानपणापासून ज्ञान शिकवलं लागलं आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. जो शरण आला त्याला मरण देऊ नये, त्याला अभय द्यावं, शरणागताचं रक्षण करावं. आणि या लोकांनी आठव्या शतकापासून नवव्या शतकापासून भारतावर स्वाऱ्या करायला सुरुवात केली. पृथ्वीराज चौहान यांनी भरपूर विरोध केला. अब्दाली, बाबर, हुमायूं या लोकांनी भारतावर आक्रमण केले. आणि हिंदुस्थानवर मोठ्या प्रमाणात त्यांनी इस्लामीकरणाला सुरुवात केली. इथल्या जनतेला काही देणं घेणं नव्हतं, राजा कोण होतो कोण नाही काही नाही आहे, कोणी या राज्य करा, आमचं आपलं चालू आहे. परंतु या लोकांनी इस्लामला एकच शिकवलं आहे, जिहाद करणं. जिहाद म्हणजे धर्मासाठी लढायचं, मरायचं. आणि एकोणावीसशे सत्तेचाळीस येईपर्यंत जो सिंध आहे, सिंधूपासून तर हिंदू महासागरापर्यंत हा हिंदूंचा देश, तो सिंधू प्रांतावर सुद्धा यांनी आपली संख्या वाढवली. आपण म्हणतो ना, जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, पंजाबच्या नंतर लगेच सिंध, द्रविड उत्कल वंग. तर जो सिंध होता तोही गेला आमच्या ताब्यातून. आणि बॅरिस्टर मोहम्मद अली जिना हा तसा त्याचे पूर्वज हिंदू होते, पण यानं महात्मा गांधीच्या खांद्याला खांदा देऊन स्वातंत्र्यलढ्यामध्ये भाग घेतला, परंतु मुस्लिम लीग नावाचा पक्ष स्थापन केला आणि वेगळ्या राष्ट्राची मागणी केली. आणि मुस्लिमासाठी दोन देश तयार झाले, तसा एकच देश त्यावेळेला पाकिस्तान, पश्चिम पाकिस्तान व पूर्व पाकिस्तान. आमच्या बांगला बंगाल या प्रांतामधून पूर्व पाकिस्तान वेगळा केला गेला. कशाच्या अटीवर? इथं मुस्लिम बहुसंख्य आहे, आम्ही तुमच्यात राहू शकत नाही आहे. मग दिलं की तुम्हाला वेगळं राज्य. मग त्यावेळेला आमच्या नेत्यांनी घोडचूक केली. जे सेक्युलर आहे, आम्ही काहीही करणार नाही, आम्ही गुण्यागोविंदांना राहू, आणि यांना इथंच ठेवलं. एक तीन चार कोटी लोक इथं राहिले मुस्लिम, आणि पाहता पाहता त्यांचाही लोकसंख्येचा विस्फोट झाला. भारतामध्ये <clears throat> पाकिस्तानमध्ये त्यावेळेला पंधरा टक्के हिंदू होते, आज तिथं एक दोन टक्के बोटावर मोजा इतके हिंदू राहिलेले आहे. बांगलादेशामध्ये एकोणावीसशे एकाहत्तरला या लोकांचाही जमेना, म्हणून इंदिरा गांधींनी आपलं सैन्य पाठवून बांगलादेशला मदत केली. वेगळा बांगलादेश तयार झाला. लाखो पाकिस्तानचे सैन्य शरण आलं, त्यांनाही मोकळं सोडून दिलं. आज त्याच बांगलादेशामध्ये बावीस टक्के हिंदू होते, म्हणजे ढोबळमानानं पंच्याहत्तर टक्के मुस्लिम आणि पंचवीस टक्के हिंदू होते. आज तिथं नऊ टक्के हिंदू राहिलेले आहे. नऊ टक्क्यापेक्षाही आता सात आठ टक्क्यावर प्रमाण आलेलं आहे.
याच बांगलादेशाला ज्या हिंदुस्थाननं पोसलं, साथ दिली, भरपूर सहाय्य केलं, यातलेच जे आता नमक हराम लोक आहे, एहसान फरोस म्हणजे जे उपकाराची जाणीव ठेवत नाही, अशा लोकांनी तिथल्या हिंदूवर अत्याचार करायला सुरुवात केली आहे. आठ दिवसापूर्वी दीपूदास नावाच्या तरुणाला तिथल्या जमावांनी चौरस्त्यावर एका चौकामध्ये घेराव घातला, त्याला खूप मार मार मारलं. एवढ्यावर यांची हौस पूर्ण झाली नाही म्हणून एका झाडाला लटकवलं आणि त्याला जिवंत जाळण्यात आलं. एवढा अमानुष अत्याचार त्याच्यावर केलेला आहे. आणि आजही बातम्या आपण ऐकतोय, अनेक हिंदूंच्या घरावर जमाव चालून जात आहे, लेकीबाळीवर अत्याचार करत आहे. आणि काल अमृत मंडल नावाच्या एका हिंदू तरुणावर पुन्हा हल्ला केलेला आहे, पुन्हा त्याला मारहाण केलेलं आहे. ही जमात जे अत्याचारी जमात आहे, जे आतंकवादी जमात आहे, हे लोक जे असा कृत्य करतात, तर अशा लोकांना माफ करून, यांच्या यांना स्नेह दाखवून, यांच्यावर दया करून काही फायदा आहे का? हेच आपल्या जीवाचा काळ ठरतायत. मागं दोन तीन वर्षापूर्वी आपल्या देशातसुद्धा कन्हैया कुमार नावाच्या एका टेलरला चाकू चाकून हल्ला करून मारलं राजस्थानमध्ये. अमरावतीमध्ये एका डॉक्टरला मारलं. आपल्या नगरमध्ये सुद्धा असंच. आणि त्यावेळेस नारे दिल्या गेले, घोषणा दिल्या गेल्या, गुस्ताखे नबी की एक ही सजा, गुस्ताखे नबी की एक ही सजा, सर तन से जुदा. अशा लोकांच्या मानसिकतेला काय केलं पाहिजे? अशी मानसिकता असणाऱ्या लोकांबरोबर चांगलं वागणं योग्य आहे का? यांना ठेचून काढलं पाहिजे.
या दीपूदासला मारलं तर काय कारण सांगितलं माहिती आहे का? तर ईशनिंदेचा आरोप ठेवला त्याच्यावर की याने मोहम्मद पैगंबराला नाव ठेवलं, अल्लाहाला नाव ठेवलं. त्यानं एकच पोस्ट टाकली होती की सर्व देव समान आहे, कोणताही देव हलका भारी नाही. तुम्ही तुमच्या अल्लाला श्रेष्ठ मानता हे कबूल आहे, पण याचा अर्थ असा नाही ना की दुसऱ्याचा देव नीच आहे, तुम्ही त्या देवाला नाव ठेवू शकता, शिव्या देऊ शकता, असं नाही आहे ना. परंतु या लोकांना हे चालत नाही. हे दिनादास घोषणा देतात, नाराय तकदीर, अल्लाहू अकबर, लब्बॅक लब्बॅक, अशा घोषणांनी वातावरण खराब करतात, दंगली करतात. जो भारत देश शांत आहे त्याला अशांत करण्याचा प्रयत्न करतात. जगामध्ये सर्व मुस्लिम राष्ट्रामध्ये जिथं हिंदू नाही आहे, दुसरे धर्मीय नाही आहे, तिथंसुद्धा हे दंगली करतात, बॉम्बस्फोट करतात. कारण जिहादची प्रेरणा घेऊन हे दुसऱ्याचं जगणं मुश्किल करतात. म्हणून जे शांतिप्रिय लोक आहे, तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे, नाठाळाच्या पाठी हनुकाठी, विंचू देव्हारी आला तर पैजाराने मारावे त्याला. म्हणून टीट फॉर टॅट, जशास तसे वागले पाहिजे. लातो के भूत बातों से नहीं मानते. तर अशा लोकांची गय करता कामा नये. यांना सरकारनं शोधून काढलं पाहिजे. आज आपल्या देशामध्ये या बांगलादेशी, रोहिंग्या या लोकांनी धुमाकूळ घातलेला आहे. काही काही पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापासून राहतात. मुंबईमध्ये यांनी गर्दी केलेली आहे. जे इथं चार पाच टक्के लोक होते, साठ टक्के लोक होते, आज चौदा पंधरा, काही ठिकाणी वीस पंचवीस टक्के हल्ले आहे. आणि आमचे राजकारणी मात्र यांना आपल्या मताच्या जोगव्यासाठी लाचारी पत्करतात, यांना आश्रय देतात, यांच्या सगळ्या सोयीसुविधा पुरवितात, त्यांना मतदानाचे हक्क मिळवून देतात, आधार कार्ड काढून देतात. भारत सरकारनं अशा लोकांनासुद्धा शोधून काढलं पाहिजे आणि यांना सजा दिली पाहिजे. परवा विश्व हिंदू परिषदेने मोठमोठे मोर्चे काढले, परंतु यांना शांततेची भाषा कळत नाही आहे. आपण आज बघतोय सात मुस्लिम डॉक्टर आतंकवादी सापडलेले आहे. दिल्लीमध्ये यांच्या <clears throat> कारमध्ये स्फोट झाला आणि त्याच्यातून अनेक डॉक्टरांचं रॅकेट उघडकीस आलं. ते सुशिक्षित म्हणतात, सुशिक्षित झाल्यानंतरसुद्धा धर्मवेडे हे लोक या जगाचा, शांतताप्रिय समाजाचा नाश करण्यासाठी तयार आहे. म्हणून आपण जागे झालं पाहिजे, यांना वेळीच आवरलं पाहिजे, नसता आपलंसुद्धा जगणं मुश्किल होईल. जय श्रीराम.